शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. कृषीभूषण कृषीरत्न श्रीमान भडसावळे दादा यांनी विकसित केलेल्या एस आर टी पद्धतीने मी गेल्या दोन हजार एकवीस बावीसपासून शेती करत आहे. शून्य मशागत, कुठल्याही प्रकारचे जमिनीला नांगरणी किंवा रोटावेटर कोणत्याही प्रकारचे आंतरमशागत न करता गेल्या तीन वर्षापासून एस आर टी पद्धतीने शेती करत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, आपण पूर्वी या ठिकाणी मिरचीची लागवड केली होती. हे मिरचीचे खराब झाल्यानंतर आपण या ठिकाणी मिरचीला कट केलं आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी याच बेडवर दोन्ही साईडने गहू गव्हाची लागवड केली होती. त्याच्यानंतर <clears throat> आपण या बाजूने पलीकडची जो बाजू आहे इकडची, या ठिकाणी आपण हरभऱ्याची सुद्धा लागवड केली होती. गेल्या तीन चार वर्षापासून आपण एस आर टी पद्धतीने शेती करत असल्यामुळे आमच्या जमिनीची सुपीकता खूप चांगल्या प्रकारे वाढलेली आहे आणि गांडुळांची संख्या खूप वाढलेली आहे. ज्यावेळेस मी पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो त्यावेळेस <clears throat> मला खर्च खूप यायचा आणि उत्पादन कमी होत होतं. मी या पारंपरिक शेतीला कंटाळून श्रीमान भडसावळे दादा यांच्या या एस आर टी पद्धतीचा अवलंब केल्यापासून माझा खर्च पन्नास टक्के कमी झालेला आहे आणि माझ्या उत्पन्नामध्ये बरं तीस चाळीस टक्केपर्यंत वाढ झालेली आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी पण एस आर टी शून्य मशागत तंत्राचा अवलंब करून या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा घ्यावा शेतकऱ्यांनी. भडसावळे दादांनी हे जे तंत्र विकसित केलेले आहे हे शेतकऱ्यांना खूप वरदान ठरणार आहे आणि यामध्ये कुठलाही खर्च येत नाही. एकदाच फक्त आपण एकदा रोटावेटर करून नागाटी करून बेड पाडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर पंधरा वीस वर्ष आपल्याला त्या बेडवरच माल घेता येतो. अशा पद्धतीने हे तंत्र आहे. या तंत्राचा सर्व शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा अशी मी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो. या ठिकाणी आपण सहा ते सात एकराचं हे पूर्ण क्षेत्र मी एस आर टी पद्धतीने केलेलं आहे. या ठिकाणी आपण आता बघू शकता, इथं आपण कपाशी लागवड केली होती.
या ठिकाणी आपण तुरीची लागवड केली होती. आपण तुरीची छाटणी करून जे तुरीचे आणि कपाशीचे जे बुडं आहेत या ठिकाणी बघू शकता आपण, हे कट करून घेतलेले आहे आणि यावरच आता आपण परत दुसऱ्या वेळेस या खोडांच्या बाजूला आपण दुसऱ्या मालांची लागवड करणार आहे. अशा प्रकारे आपण गेल्या तीन वर्षांपासून या ठिकाणी एस आर टी पद्धतीने शेती करत आहोत. आता समोरच बघ बघा तुम्ही, हे बा बांधाच्या पलीकडूनच माझ्या काही शेतकरी बांधव आहे, ते त्यांनी यावर्षी पण नागाटी रोटावेटर केलेला आहे. पण आपण कुठल्याही प्रकारची जमिनीची हलवाहलव न करता याच ठिकाणी आपण परत लागवड करणार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.